Sarwadnya Dasopantswami Maharaj की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ मंगलमूर्ती मोरया. भगवद्गीतेचा पहिला अध्याय, 39वा श्लोक. कथम न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान् निवर्तितुं कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन. यातल्या अस्माभिः कथम न ज्ञेयम या शब्दावरती दासोपंत विवेचन करतायत. अर्जुन असं म्हणतोय, काय करावं आणि काय करू नये याच्या अगदी मूलभूत गोष्टी माणसाला माहीत असतात. संकट समोर उभं राहिलं की बाळही समोर थांबत नाही. बालकालाही समजतं की आपण इथून निघून गेलं पाहिजे, पळून गेलं पाहिजे, आपला जीव जाण्याची शक्यता आहे. आणि अशी वेळ मला इथे दिसते. अर्जुन पुढे असं म्हणतो, प्रळय काळीचा हा वणवा, प्रळय काळीचा हा वणवा, परते परते वासुदेवा, गोत्रवधू हा पांडवा ग्रासू आला. हे सिंहवदन पसरले, हे सिंहवदन पसरले, आंग चुकवावे आपुले, पाप दारुण पावले निघवेगी. विषाचा हा सागरू, विषाचा हा सागरू, प्रळय काळीचा पुरू, प्रळय काळीचा पुरू, कृष्णा तू होसी तारू, तरी निघवेगी. सारथी म्हणून भगवंत आहेत रथावरती. अर्जुन युद्धाला उभा आहे. कौरव आणि पांडव या दोन दळांच्या मध्यभागी रथ उभा आहे. अर्जुन कौरवाच्या संपूर्ण सैन्याचं, दळांचं निरीक्षण करतो आहे. आणि या दळांचं सगळं निरीक्षण आपण मागच्या भागांमध्ये बघितलं. अप्रतिम असं निरूपण दासोपंतांनी केलंय. खरं म्हणजे एखाद्या श्लोकावरती काही बोलावं, हे बोलणं म्हणजेच हे दासोपंतांच्या ओव्या आहेत.
हे मुळातच हे निरूपण आहे. या निरूपणावरती आणखी निरूपण करावं असं काही मुळातच नाहीये किंवा ती गरजच नाहीये. पण तरी सुद्धा थोडीशी भाषा परिचयाची नाही, आपल्या व्यवहाराची नाही, म्हणून हे सांगणं. अर्जुन उभा ठाकलेला आहे, मनामध्ये किंतु आहे. भगवंत युद्धाला सज्ज हो असं सांगतायत आणि भगवंताला अर्जुन असं सांगतोय की देवा हे कसं योग्य नाही, हे पाप आहे, कुळक्षयाचा नाश माझ्या हाताने होणार आहे, माझे आप्त आहेत, मित्र आहेत, सखे आहेत, सोयरे, असे जीवलग आहेत ज्यांचा जिव्हाळा मला बालपणापासून आहे आणि इतक्या जिव्हाळ्याच्या माणसांना मी मारावं हे केवढं मोठं भयंकर पाप आहे. आणि त्याच्या या कल्पनेचा विस्तार दासोपंतांनी मोठा अप्रतिम केलेला आहे. कशी दिसतीये ही कौरव सेना? हे युद्ध म्हणजे कोणतं पाप आहे? प्रळय काळीचा हा वणवा, अत्यंत उच्च कोटीचं पाप ज्याला म्हणता येईल अशा प्रकारचं पाप आहे हे. प्रळय काळीचा हा वणवा, जिथे आता सगळं नष्ट होणार आहे अशा प्रकारचा हा वणवा इथे लागलेला आहे. आणि तो बघून फार सुंदर शब्द वापरतात दासोपंत, परते परते वासुदेवा. इथून परत निघालं पाहिजे, इथून परत फिरलं पाहिजे, भगवंता इथून परतायला हवं, तुम्ही सारथी आहात आणि आता हा रथ परत घ्या. परते परते वासुदेवा, वासुदेवा भगवंता इथून परतायला लागलं पाहिजे, परत गेलं पाहिजे, तुम्ही हा रथ वळवा आणि परत निघा. काय हे? गोत्र वधू हा पांडवा ग्रासू आला. गोत्राचा स्वगोत्राचा वध हे पाप पांडवांना ग्रासण्यासाठीच जणू आलंय, उभं ठाकलंय असं मला दिसतंय. कसं दिसतंय? फार चित्रदर्शी वर्णन दासोपंत करतात. दासोपंत म्हणतात, हे सिंहवदन पसरले, सिंहाच्या जबड्यांचा आ व्हावा, त्याचं मुख त्यांनी पसरावं शिकार टिपण्यासाठी म्हणून, खाण्यासाठी म्हणून, असं हे दिसतंय त्याला. कौरवांची कशी सेना आहे? सिंहवदन पसरले, सिंहाचं मुख, त्याचे दोन्ही जबडे त्यांनी पसरलेले आहेत, आ वासलेले आहेत, आणि अंग चुकवावे आपुले, आणि आपण मात्र त्या जबड्यात जाऊ नये म्हणून आपलं अंग चुकवावं अशी काहीशी परिस्थिती दिसते. कारण याच्यातून सुटका नाही. सिंहाने एकदा जबडा मोठा केलेला आहे, शिकार त्याच्या तोंडात जाणार आहे, पाप घडणार आहे हे निश्चित झालंय. आणि म्हणून अर्जुन वर्णन करतोय, अर्जुन भगवंताला सांगतोय, परते परते वासुदेवा गोत्रवधू हा पांडवा ग्रासू आला. आणि हा ग्रास कोण घेतय? सिंहवदन पसरले, सिंहवदन पसरले, अंग चुकवावे आपुले, पाप दारुण पावले निघवेगी. हा सिंह मला ग्रासू पाहतोय. इथे दारुण अशा प्रकारचं पाप घडणार आहे आणि म्हणून निघवेगी, इथून तत्काळ अगदी क्षणार्धात आपण इथून निघावं, पळभरामध्ये हे भगवंता आपण वेगवान, अत्यंत वेगानं इथून परतावं. आणखी कसं आहे हे? कौरवांची सेना काय दिसते, कशी दिसते? मोठं सुंदर, प्रत्ययकारी, चित्रदर्शी, जणू काही एखादी चित्रफीत एखाद्या चित्रपटाची आमच्या डोळ्यासमोरून सरावी, जेणेकरून आम्हाला त्या एकूणच सगळ्या प्रसंगाचं प्रत्ययकारी दृश्य दिसावं. म्हणजे केवळ वाक्संहिता नव्हे तर त्याचं दृश्य स्वरूप सुद्धा दासोपंत शब्दांमधून उभं करतात. पुढे अर्जुन म्हणतोय, विषाचा हा सागरू, कौरवांची सेना म्हणजे काय आहे? विषाचा हा सागरू, प्रळयकाळीचा पुरू, प्रळयकाली जणू पूर यावा असा हा पूर मला दिसतोय. आणि कृष्णा तू हो सीतारू तरी निघवेगी. आणि या प्रळयकाळीच्या पुरामध्ये आमचं परतणं, आमचं वाचणं, आमचा जीव आम्ही वाचवणं हे अशक्य प्राय दिसतंय. आणि म्हणून हे कृष्णा तू होसी तारू, आमचा तारणहार हो, आमचे नाव हो, त्या नावेमध्ये आम्हाला घेऊन तू आम्हाला याच्यातून तारून ने. आणि या तारून नेण्यासाठी निघवेगी, त्याची घाई चालली आहे, त्याची गडबड चालली आहे, त्याची तगमग आहे आणि एकच तगादा आहे की देवा इथून आपण निघू, इथून परत फिरू, हे युद्ध नको, माघारी चला. ही घाई, ही तगमग, ही तळमळ त्याची भगवंताला सांगणं चालू आहे, देवा परत चला, देवा लवकर निघा, देवा आम्हाला तुमच्या सोबत घ्या, आमचे तारू व्हा आणि आम्हाला याच्यातून तारून न्या, आम्हाला याच्यातून वाचवा. कल्पांती मेघ रचले, कल्पांती मेघ रचले, तैसे पाप एकवटले, येणे आकाशे रुंधले बाह्यांतरीचे. प्रचंड प्रलयकाराच्या वेळेला या काळाला जसे घनगर्द काळे भोर मेघ आकाशामध्ये गच्च दाटून यावेत, तसे हे मेघ दाटून आलेले मला दिसत आहेत. युद्धापूर्वीची परिस्थिती आहे पहा, आणि काय सुंदर वर्णन, अत्यंत योग्य, मार्मिक आणि चपखल दृष्टांताच्या सोबत दासोपंत हे वर्णन करतायत. गच्च मेघ दाटून आलेले आहेत, जसं संपूर्ण जणू काही आत्तापर्यंत आमच्या हातून घडलेलं पापच जणू दाटून आलंय. तैसे पाप एकवटले, जणू हे पापच एकवटून दाटून आलंय, एकवटून आलंय. येणे आकाश रुंधले, आकाशामध्ये हा घनगर्द मेघांचा, ही मेघांची दाटी दिसते. आकाश रुंधले, गच्च एकवटून ते दाटून आलंय, गच्च झालंय, रुंधलंय, अवरुद्ध झालंय. बाह्यांतरीचे, अंतर्बाह्य हे एकवटणं आहे जणू पापांचं, असं मला दिसतंय. आणखी अर्जुनाच्या मनाची काय अवस्था आहे, अर्जुन काय याचं वर्णन करतोय, उद्याच्या भागात आपण बघू. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय, सब संतन की जय, गो माता की जय, भारत माता की जय, सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ, मंगलमूर्ती मोरया.